नमस्कार. आज आठ मार्च महिला दिन आणि या महिला दिनानिमित्त लेकीसह करीत असलेला हा थोडाफार प्रपंच. तथागत सिद्धांत गौतम बुद्ध, या महाराष्ट्राच्या भूमीत प्रबोधनाचे सिंचन करणारे जगद्गुरू तुकोबाराय, या महाराष्ट्रात जिच्या कुशीत या महाराष्ट्राचे नेतृत्व घडले, वाढले असे अ अविस्मरणीय मातृत्व राजमाता जिजाऊ, ज्यांनी या महाराष्ट्राला अस्मिता आणि अस्तित्वाची जाणीव करून दिली ते छत्रपती शिवाजी महाराज, या राज्याचे युवराज संस्कृत पंडित धर्मवीर संभाजीराजे, ज्यांनी अज्ञानाच्या अंधकारातून या महाराष्ट्राला ज्ञान देण्याचे आणि उजेडाकडे नेण्याचे काम केले त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि आपल्या पत्नीला पहिली शिक्षिका, पहिली कवयित्री, पहिली साहित्यिक अशा आपल्या बरोबरीने घेऊन चालणारे महात्मा ज्योतिबा फुले, सत्तावीस वर्ष पांढऱ्या घोंगडीवर बसून ज्यांनी अतिशय आदर्श राज्यकारभार केला त्या अहिल्यादेवी होळकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, त्यानंतर या सर्वांच्या स्वप्नातील असलेला भारत महाराष्ट्र ज्यांनी राज्यघटनेत उतरवला आणि आपले हक्क आणि अधिकार आपल्याला बहाल केले असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या बहुजनांसाठी काम करणाऱ्या समस्त बहुजनांना आणि बहुजन वर्गाला यातून बाहेर काढणाऱ्या समस्त स्त्री आणि पुरुषांना माझे वंदन. आज जागतिक निमित्त महिला दिनानिमित्त थोडंसं बोलावंसं वाटतंय. स्त्री ही जगातली असली किंवा महाराष्ट्रातली असली किंवा देशातली असली, तिला आपल्या हक्कांसाठी झगडावंच लागलंय. आणि हा इतिहास जसा भारतात आहे, महाराष्ट्रात आहे, तसा जागतिक पातळीवर देखील त तसाच आहे. आपण आपल्या देशाचा, या संस्कृतीचा विचार केला तर या हिंदू संस्कृतीमध्ये स्त्री या बाबतीत कोणतीही व्याख्या आपल्याला आढळत नाही. कोणत्याही पुराणात, वेदात जर आपण पाहिलं तर स्त्री ही शूद्राच्या बरोबरीने अवर्ण म्हणून तिला मान्यता दिलेली आहे.
मनुस्मृतीमध्ये मनु म्हणतो, स्त्रीने कसं हसावं, तिने तोंडावर पदर ठेवून हसावं, म्हणजे जिच्या हसण्यावर, जिच्या अस्तित्वावरच एवढी बंधनं या काळात लादली गेली. परंतु हा आपला इतिहास होता का हो? तर नाही. आपल्याकडे गणिका आणि त्यांचं राज्य अशा पद्धतीची आपली सिंधू संस्कृतीमध्ये भरभराटीला आलेली एक संस्कृती होती. परंतु काळाच्या ओघात जसं आर्यांचं आक्रमण झालं तसं मैत्रेयी, लोपामुद्रा, ही गार्गी यांसारख्या अनेक विभूतींचा इतिहास हा पुसला गेला आणि अनेक बंधनं या स्त्रीवर आपल्या देशात देखील लादली गेली. आठ नऊ वर्षामध्ये तिचं लग्न केलं जायचं, जिला आपला पती निवडण्याचा अधिकार नव्हता, जिने सती जायचं, अशा अनेक संकटांना या स्त्रीने आपल्या संपूर्ण जीवनामध्ये काय करायचं याचं सर्व ठरवणारा हा एक वेगळाच वर्ग होता. आणि हे लादलेलं जे काही स्त्रीच्या स्वातंत्र्यावरती ही जी काही लादलेली परिस्थिती होती, या परिस्थितीतून जर स्त्रीला पहिल्यांदा कोणी बाहेर काढलं असेल तर या देशातले युगपुरुष तथागत गौतम बुद्धांनी. आपण इतिहास वाचला तर एक लक्षात येतो की मातृसत्ताक पद्धती असलेला आपला देश आणि आर्यांच्या आक्रमणानंतर मात्र ब्राह्मणी सत्तेनंतर अनेक दिव्यांतून स्त्रीला ज्यांनी जायला लावलं, अनेक बंधनं जोखडं जिच्या मानेवर दिली, त्यातून मुक्त करणारा पहिला पुरुष जर कोणी असेल तर तथागत गौतम बुद्ध. बुद्धांनी बुद्धांना आपल्या मावशीने एक प्रश्न केला की मग जर पुरुष भिक्खू होऊ शकतात तर स्त्री भिक्खू का होऊ शकत नाही? यावेळी बुद्धांनी देखील विचार केला, परंतु त्या काळची जे भौ भिक्खू होते ते जंगलातून प्रवास करणं, गावागावात जाऊन प्रबोधन करणं, या सगळ्यामध्ये स्त्रीला देखील कसं सहभागी करता येईल, परंतु यामध्ये देखील महिलांना यांना भिक्खू होण्याची स्थान किंवा संधी गौतम बुद्धांनी उपलब्ध करून दिली आणि महिला देखील तेवढ्याच ताकदीने शिक्षण घेऊ लागल्या आणि आपल्या आपले विचार त्या लिहू लागल्या, बोलू लागल्या, सांगू लागल्या. यानंतर आपण पाहिलं तर बुद्ध काळ जसा या देशातून पुसला गेला आणि त्यानंतरची जी काही जोखडं होती ती पुन्हा तशीच लादली गेली. मग ती सतीप्रथा असेल, अगदी राजाराम मोहन राय असतील, आणि या इंग्रजी इंग्रज सत्तेपासून आपल्याला या प्रथांच्या बाबतीत कायदे करावे लागले आणि स्त्रीला यातून कुठेतरी थोडाफार का होईना दिलासा मिळाला. यानंतरचा कालावधी बघितला तर स्त्रीसाठी ज्ञानाची कवाडे ज्यांनी उघडी केली त्या सावित्रीबाई फुले आणि क्रांतीज्योती ज्योतिबा फुले. परंतु आजच्या स्त्रिया असं आहेत का हो? नाही. जेव्हा आपले विचार मांडताना फुले लिहितात की जर आमच्या स्त्रिया शिकल्या तर त्यांच्यावर ज्या धर्माने बंधनं लादली त्या धर्माच्या धर्मपंडितांना त्या सळो की पळो करून सोडतील आणि ही धर्माची बंधनं त्या झुगारून लावतील. परंतु आज जर आपण पाहिलं तर आपल्या स्त्रियांची परिस्थिती पाहता खरोखर फुल्यांना आपल्या जीवनात आपण एवढा संघर्ष करून ज्या महिलांसाठी लढलो ते चित्र किती विदारक आहे हे दिसेल. आजच्या महिला ह्या कर्मकांड असेल, बुवा, बाबा, स्वामी या भंपक कं कल्पनांमध्ये अडकल्या, ज्या जोखडातून त्यांना मुक्त करण्यासाठी सावित्रीबाईंनी आपलं आयुष्य पणाला लावलं. अहो, सावित्रीबाईंची छोटीशी एक विद्यार्थिनी की जिने व्हिक्टोरिया राणीला पत्र लिहून सांगितलं की आम्हाला आमच्या मुक्ता सावे नावाची की आम्हाला आमचे धर्मग्रंथ वाचण्याचा अधिकार नाही, आम्हाला आमच्या धर्मात काय लिहिलं आहे हे जाणून घेण्याचा अधिकार नाही. एवढी चौथीची विद्यार्थिनी व्हिक्टोरिया राणीला पत्र लिहिते आणि धर्म झुगारून लावते आणि आमचे धर्मग्रंथ आम्ही लिहू याची आम्हाला परवानगी द्या अशी मागणी करते. त्या सावित्रीबाईंच्या चौथीच्या विद्यार्थिनीचे जर हे विचार होते तर आज आपण ग्रॅज्युएट, प्रोस पोस्ट ग्रॅज्युएट अगदी अनेक क्षेत्रात आपण पारंगत झालो, परंतु आपण ह्या लोकांचे प्रबोधन मात्र डोळसपणे घेतलेले नाही. आपण आपल्याला का शिकवलं आणि आपण काय करतोय, आपली पिढी कशी घडवतोय या बाबतीत मात्र आजही आपण अनभिज्ञ आहोत. आपल्याला आणखी एक गोष्टी मला सांगावीशी वाटते की देशात आपण जर या जागतिक महिला दिनाचा विचार केला तर आठ मार्च हा दिवस एकोणीसशे आठमध्ये ए स्त्रियांची एक न्यूयॉर्क सिटीमध्ये जवळजवळ पंधरा हजार स्त्रियांचा एक मोर्चा निघाला आणि त्या मोर्चाचा विषय होता की आम्हाला वेतन आणि नोकरीमध्ये समानता पाहिजे, आम्हाला मतदानाचा हक्क पाहिजे. आणि यासाठी हा जो लढा स्त्रियांनी चालू केला आणि याच बाबतीमध्ये पुन्हा एकोणीसशे दहामध्ये ज्या वर्किंग वुमन होत्या त्यांची एक परिषद कोपेनहेग येथे भरलेली होती आणि त्या परिषदेमध्ये एका महिलेने आम्हा आपण वर्षातला एक दिवस हा जागतिक महिला दिवस म्हणून साजरा करू असा ठराव मांडला आणि त्या ठरावाला सर्वानुमते जी काही आहे ती मान्यता मिळाली. परंतु असे असले तरीही पुढे एकोणावीसशे पंच्याहत्तरपासून याला ज म्हणजे कायदेशीर आपण म्हणू किंवा ऑथराईज महिला दिनालाही सुरुवात झाली आणि एकोणीसशे पंच्याहत्तर हे महिलांचं वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आणि तिथून पुढे युनोने मान्यता दिल्यानंतर महिला दिन हा आठ मार्चपासून साजरा केला गेला. याच्यामध्ये त्या वर्षाची एक थीम ठरवली जाते आणि महिलांच्या बाबतीत कायदे असतील किंवा इक्वा इक्वालिटी इन जेंडर असेल, अशा बाबतीतले चांगले चांगले थीम घेऊन त्या वर्षामध्ये काम केलं जाते. आजचा जर आपण आपल्या देशाचा इतिहास पाहिला तर डॉक्टर बाबासाहेबांनी, साहेब आंबेडकरांनी आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत, मग तो मतदानाचा अधिकार असेल, नोकरीचा अधिकार असेल, समान वेतनाचा अधिकार असेल, वडिलांच्या संपत्तीतला अधिकार असेल, मूल दत्तक घेण्याचा अधिकार असेल, घटस्फोटाचा अधिकार असेल, असे अनेक अधिकार आपल्याला कोणताही संघर्ष न करता दिले. परंतु या आपल्या बापालाच आज आपण विसरलेलो आहोत. आपल्या मंत्रिपदाचा त्याग करून त्यांनी हिंदू कोड बिल हे हिंदू कोड बिल आणण्यासाठी अथक प्रयत्न केले आणि सरते शेवटी ते त्यांनी आणले आणि महिलांना पुरुषांच्या बरोबरीनेच मतदानाचा हक्क आणि नोकरीपासून वेतनापर्यंत, प्रसूती रजेपासून अनेक अन्यायावरती त्यांना मात करता येतील असे कायदे त्यांनी निर्माण केले. परंतु खरोखर आजच्या घडीला आपल्याला या सर्वाची जाणीव आहे का, हे आपण स्वतःलाच विचारलेलं बरं. मी तर म्हणते, जी पोथ्या पुराणांची आपण पारायण करतो, पण प्रत्येक स्त्रीने निदान संविधानातील तिचे अधिकार, हिंदू कोड बिल यांचंही कधीतरी पारायण करावं. कधीतरी सावित्रीबाईंची दोन पुस्तकं वाचावी की जेणेकरून अतिशय कर्मठ आणि दलदलीच्या काळात ज्यांनी स्वतःच्या अंगावर चिखल आणि दगड झेलून आपल्यासाठी हे उपलब्ध करून दिलं, त्यांचे आपण किती उपकार आठवतो हे आपल्याला समजेल. आज महिला दिनानिमित्त मी एकच सांगते की संघर्ष हा भारतातील महिला असो किंवा जगातील असो, तिला आपल्या हक्कांसाठी करावाच लागला आणि हा इतिहास आहे. त्यामुळे स्त्रीनी डोळसपणे फुले शाहू आंबेडकर या विभूतींना जो काही स्त्रीवर्गाचा विकास आणि उन्नती अपेक्षित होती त्या पद्धतीनं पुढे गेले पाहिजे, हेच मी या निमित्ताने सांगू इच्छिते. धन्यवाद.